नमस्कार, मी Sujata Sawant, Sujata Sawant recipe या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मालवणी शेवाळी आणि शेवाळी खायला अत्यंत खूप छान लागतात. जेव्हा आम्ही गावाला जायचो म्हणजे कोकणात जायचो तेव्हा माझी आजी, आजीला सांगितलं, माझ्या आजीला मी आईच बोलते, तर तिला सांगायची की मला शेवाळे खायला खूप आवडतं, तुम्ही शेवाळे बनव म्हणून. तर ती आणि बाबा सकाळी लवकर उठून हे शेवाळे बनवायचे आणि ते खूप छान लागायचे. म्हणजे माझे आजोबा ह्या आता जगात नाही आहेत, ते देवाघरी आहेत. पण जेव्हाही शेवाळे म्हणजे बघतो म्हणजे करतो तेव्हा मला निश्चित माझ्या आजी आजोबांची आठवण येते. आजी आहे तर तिलाही शेवाळे खूप आवडतात आणि जेव्हा सांगतो तेव्हा ते करून देण्यामध्ये जराही झिजत नाही आणि एवढे छान बनवतात ना, खूप छान बनवतात. आणि तीच रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. I hope की तुम्हाला ही नक्की आवडेल आणि तुम्ही करूनही बघाल तर तुम्हाला खूप छान लागेल.
नमस्कार, मी सुजाता आणि Sujata Sawant Recipe या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
तर या रेसिपीसाठी लागणारे जे साहित्य आहे, मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, हे एक वाडगाभर आहे आणि हे मीठ घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे पीठ मळायचं आहे. इथे मी एक वाडगा घेतलेला आहे. तर हे जे तांदळाचं पीठ आहे ते ह्यामध्ये मी टाकणार आहे. त्यामध्ये मीठ टाकणार आहे, अगदी चिमूटभर टाकायचं आहे. ह्याला आपण हलवून घेऊया. आता आपल्याला ह्यामध्ये हे कोमट पाणी टाकायचं आहे. हे पाणी आहे कोमट आहे, गरम आहे, तर ते थोडं थोडं करून टाकायचं आहे. हात नाही लावायचा आहे, गरम आहे, हाताला चटके लागतील. हे थोडं थंड झालेलं आहे, तर आता आपण ह्याला मळून घेऊया. पाणी वाटल्यास थोडंसं पाणी घालूया ह्यामध्ये. जास्त पातळ पण आपल्याला मळायचं नाहीये. आपलं हे जे पीठ आहे ते मळून झालेलं आहे. आता आपल्याला ह्याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. मी जरा या पाण्यातला असा हात लावते आणि गोळा बनवायला घेते.
असा हा गोळा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. मी हा गोळा एका प्लेटमध्ये ठेवते. सात तरी गोळे आपले झालेले आहेत. तर आता आपल्याला ह्याला वाफेवर शिजवायचं आहे. इथे मी पाणी आहे ते गरम करायला ठेवते. आपल्याला या उकळत्या पाण्यामध्येच जे आपण गोळे बनवलेले आहेत पिठाचे ते यामध्ये टाकायचे आहेत. आता आपल्याला हे उकळत्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता पाणी उकळलेलं आहे. तर आपण आता जे गोळे बनवले ते आपण टाकूया. आता आपल्याला ह्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे जोपर्यंत हे ट्रान्सफर होऊन वर येत नाही. मी झाकण लावते. आपण बघूया की आपल्याला शिजलंय की नाही. तर तुम्ही बघू शकता की ह्याचा आकार किती मोठा झालेला आहे. ह्याचा अर्थ हे शिजलेले आहेत. हे शिजलेले आहेत. तर आता आपल्याला जेवढे हवेत बनवायला तेवढेच आपण घ्यायचे आहेत. आपण गॅस बंद करूया. मी हे एवढे घेते, बाकीचे बंद करून ठेवून देते. जेव्हा आपल्याला शेवाळे बनवायचे असतील तेव्हा मी घेईन. मी ते 3 घेतलेले आहेत. ह्याला जरा थंड होऊ दे. इथे आपल्याकडे ती मशीन तर नाहीये, तर इथे आपण आपल्या चकलीचा जो साचा असतो तो आपल्याला घ्यायचा आहे आणि जे शेवाळ्याचं साच्यामध्ये शेवाळ्याचं जे प्लेट असते ती त्यामध्ये आपण घालायची आहे. इथे मी तेल घेतलेलं आहे. हे तेल आपल्याला भांड्यामध्ये लावायचं आहे. सगळेवर चांगलं लावून घ्यायचं आहे तेल. तर हे तेल मी सगळं लावून घेतलेलं आहे. तर आता हा गोळा जो आहे तो आपण तिथे ह्यामध्ये घालायचा आहे. गरम आहे ॲक्च्युली, गरम गरमच केलं जातं, पण हे खूप गरम होईल ना म्हणून थोडंसं थंड होऊ दिलं. जर तुम्हाला हे गरम लागत असेल तर इथं तुम्ही कपडा असा ठेवू शकता. तर अशा शेवाळ्या ज्या आहेत त्या आपल्याला करायच्या आहेत. तर आता मी ह्यामध्ये दुसरं पीठ टाकते.
शेवाळे ह्या खोबऱ्याच्या रसाबरोबर खायचे असतात. ह्याला नारळाचा रस पण म्हटला जातो. तर हा रस कसा बनवायचा तेही मी तुम्हाला सांगते.
आता आपल्याला त्याच्याबरोबर खाण्यासाठी रस बनवायचा आहे. रस बनवण्यासाठी आपल्याला एक खोबरं हवे. हे खोबरं आहे बघा, तर किसून घेतलं जातं, पण मी हे कापून घेतलेलं आहे. हा गूळ आहे, हे चवीनुसार मीठ आहे आणि हे जिरं आहे. तर चला मग आपण रस बनवायला घेऊया.
तर त्यामध्ये आपल्याला खोबरं टाकायचं आहे. ॲक्च्युली ही प्रोसिजर एकदा नाही, दोनदा किंवा तीनदा तरी करावी लागेल. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. जास्त नाही टाकायचं, एकदम कमी टाकायचं, एकदम किंचित टाकायचं आहे. हे जिरं आहे ते आपल्याला टाकायचं आहे. हे जास्त नाही टाकायचं आहे, एकदम कमी टाकायचं आहे. आता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. यामध्ये थोडं पाणी थोडंसंच टाकायचं आहे. हे मी झाकण लावते. ही थोडी हळदी, हे गूळ आहे ते घालायचं आहे. आता आपल्याला चांगला हलवून घ्यायचं आहे. तो गूळ वितळला पाहिजे चांगला, असं आपल्याला हलवायचं आहे ह्याच्यामध्ये. तुम्हाला गोड किती हवं तसं तुम्ही घेऊ शकता. हे सगळं जे आहे ना ते सगळं वितळून काढायचं आहे.
तर सगळं आहे ते वितळलेलं आहे. आपला हा रस तयार झालेला आहे. थोडंसं वरतून जिरं टाकायचं आहे. तर आपला हा रस तयार झालेला आहे.
तर इथे मी एक वाडगा घेते, त्यामध्ये हे जे शेवाळे आहेत ते टाकते. आणि हा जो रस आहे तो यामध्ये टाकते. आणि ह्यामध्ये बुडवायचा आहे आणि खायचा आहे. तर तुम्ही बघू शकता आपले हे शेवाळे खूप छान झालेले आहेत, रस्सा पण खूप चांगला झालेला आहे आणि खूप सोपी अशी ही रेसिपी आहे, खायला पण खूप छान लागते. तर आशा करते की तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल, निश्चित करून बघा आणि धन्यवाद माझी रेसिपी बघण्यासाठी.